छत्रपती संभाजी शहरापासून साधारणतः तीस किलोमीटर अंतरावरील जगप्रसिद्ध वेरूळची लेणी आहेत. ही सह्याद्रीच्या सातमाळा पर्वत रांगेतील डोंगरकड्यात साधारणतः पाचव्या ते दहाव्या शतकाच्या कालखंडात कोरलेल्या एकूण चौतीस लेण्या आहेत आणि त्यापैकी सोळाव्या क्रमांकाची लेणी ती म्हणजे कैलास लेणे हे होय.
नमस्कार मित्रांनो, आज आपण जागतिक वारसा स्थळातील एक महत्त्वाच्या लेण्यांना भेट देत आहोत आणि त्या लेण्या आहेत छत्रपती संभाजीनगर मधील वेरूळच्या लेण्या. आणि नेमकी याची वैशिष्ट्य काय आहेत, जागतिक वारसा म्हणून यांची नोंद का झालेली आहे, या सर्वांची माहिती आपण सविस्तरपणे आज जाऊन करून घेणार आहोत. चला तर मग आपण आतमध्ये जाऊया.
वेरूळच्या लेण्यात श्री कैलास लेणीचा सोळावा क्रमांक लागतो. लेणीच्या आत प्रवेश करण्याआधी आपल्याला प्रथमतः अखंड दगडात कोरलेल्या अनेक मूर्ती समोर पाहायला मिळतात. लेण्यांच्या महादरवाजातून आता आपण आत प्रवेश केला आहे आणि समोरच आपल्याला अशा प्रकारच्या मोठ्या आकारातल्या मूर्त्या ज्या आहेत कोरीव काम केलेल्या त्या पाहायला मिळतात. आणि खरंच वास्तुकलेचा हा नमुना आपल्याला आश्चर्यचकित करून टाकतोय. हा जागतिक वारसा पाहण्यासाठी दरवर्षी मोठ्या संख्येने असंख्य पर्यटक या ठिकाणी येत असतात आणि लेणी पाहण्याचा आनंद घेत असतात. पावसाळ्यात पडणारे पावसाचे पाणी हे योग्यरित्या बाहेर पडावं यासाठी ही खोदलेली भुयारं.
हा आहे ना, हे काय पाठीमागे आहे माझ्या, ही मेन राहिले इकडे, इकडे बघ ना.
आ, तू आणलाय ड्रोन? कुठं आहे? हा. लाजू नका, लाजू नका, लिपस्टिक द्या का, लिपस्टिक का. तेव्हा इथं तुम्हाला खेळायला ठेवलं बघ.
मुलांबरोबर हास्यविनोद करताना प्रशांत भेरे सर.
कधी परवा गेले का?
मंदिराच्या दोन्ही बाजूला असणाऱ्या प्रांगणात आपल्याला या स्वरूपाचे दोन ध्वजस्तंभ पाहायला मिळतात. स्वातंत्र्यप्राप्तीनंतर एकोणीसशे एकावन्न साली भारत सरकारने या लेण्यांना राष्ट्रीय स्मारक म्हणून घोषित केले आणि त्यानंतर ती भारत सरकारच्या पुरातत्व विभागाकडे सोपवण्यात आली. युनेस्कोने इसवी सन एकोणीसशे त्र्याऐंशीमध्ये वेरूळ लेणीचा समावेश जागतिक वारसा स्थळांच्या यादीत केलेला आहे. कैलास मंदिर हे जगातील त्याच्या स्थापत्यशास्त्रात एक अद्भुत म्हणून ओळखले जाते. राष्ट्रकूट राजवंश नरेश कृष्ण प्रथम यांच्या कारकिर्दीत साधारणपणे इसवी सन सातशे सत्तावन्न ते इसवी सन सातशे त्र्याऐंशीमध्ये यांची निर्मिती झाली असावी.
हे मंदिर संपूर्ण बाहेरील बाजूने आकर्षक अशा मूर्तींनी भरलेले पाहायला मिळते. खूप साऱ्या स्तंभांवर आपल्याला आकर्षक अशा प्रकारची कुशल नक्षीकाम तीही दिसून येते. संपूर्ण पर्वत बाहेरून मूर्तीसारखे कोरलेले आहे. ते द्रविडी शैलीचे मंदिर म्हणून आकारले गेलेले दिसून येईल. पुराणातील शैव प्रतिमा ठिकठिकाणी कोरलेल्या असून त्यातून अनेक प्रसंग या लेण्यांत चितारलेले पाहता येतात. साधारणपणे दोनशे शहात्तर फूट लांब आणि एकशे चोपन्न फूट रुंद अशा स्वरूपात हे मंदिर सलग अर्थात एकाच दगडात त्याची निर्मिती केली गेलेली ती दिसून येते आपल्याला. कैलास पर्वतावरील महादेवाच्या निवासस्थानावरून या मंदिराची निर्मिती केली गेली असावी असे सांगितले जाते. आश्चर्याची बाब म्हणजेच हे मंदिर अखंड दगडात प्रथमतः मंदिराच्या वरील कळसाची निर्मिती व टप्प्याटप्प्याने मंदिर वरून खाली कोरीवकाम करत खालपर्यंत पूर्ण स्वरूपात आश्चर्यकारक निर्मिती हा अद्भुत चमत्कार आपल्याला येथे पाहता येतो. या मंदिराची साधारणपणे उंची ही नव्वद फुटाची सांगितली जाते. या मंदिराच्या चारी बाजूने आपण जिकडे पाहाल तिकडे आपल्याला आकर्षक अशा प्रकारच्या मूर्ती कोरलेल्या सुंदर अशा स्वरूपात पाहायला मिळतात. मंदिराच्या पायथ्यालगत हत्तींची कोरलेली ही एक रांग. आश्चर्याची बाब म्हणजे मंदिराच्या एका बाजूस संपूर्णपणे कोरलेले रामायण मूर्तींच्या स्वरूपात, तर मंदिराच्या दुसऱ्या बाजूस संपूर्ण कोरलेले महाभारत हे होय. खरंच त्या काळात शिल्पकलेतील तंत्रज्ञान किती पुढारलेले होते हे या शिल्पकलेवरून येथे नक्कीच पाहता येते. श्री कैलास मंदिराच्या वर जाणारा हा मार्ग, येथून आपल्याला वर जाता येतं. या पायऱ्या वर चढून आपण मंदिराच्या मुख्य भागात जाऊन पोहोचतो. मंदिराच्या वरच्या मजल्यावरील हे महामंडप आणि छतावर आपल्याला शिवाचे तांडव नृत्य कोरलेले दिसून येईल. आता अंधार असल्या कारणाने ते व्यवस्थित दिसून येत नाही, पण आपण कधी गेलात तर नक्कीच त्याचं निरीक्षण करा.
या सभामंडपात अशा प्रकारचे स्तंभ आपल्याला पाहायला मिळतील आणि त्यांच्यावर सुद्धा सुंदर अशा प्रकारचे नक्षीकाम केलेले आहे. आणि या सभामंडपाच्या समोर अगदी हा मंदिराचा गाभारा आणि या गाभाऱ्यामध्ये आपल्याला भली मोठी शिवाची पिंड ती नजरेस पडेल.
आतमध्ये नाही ना?
त्या ठिकाणी जाऊन आपण दर्शन घेऊ शकता.
ती मुलं आलीत आमची, त्यांना येऊ द्या. हो हो.
मित्रांनो, वेरूळ येथील एलोरा अर्थात महादेवाच्या या कैलास लेण्यांना भेट देऊन जागतिक वारसा स्थळाचे नक्कीच आपण साक्षीदार व्हा. आणि हो, व्हिडिओ आवडल्यास आपल्या प्रवास SB या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक व कमेंट.